नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale, AM 2032 live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आपल्या सोबत आहेत दिलीप खिस्ती, दैनिक लोकप्रश्नचे संपादक. बीड येथे गेल्या अनेक वर्षांपासून ते पत्रकारिता करत आहेत आणि मग पत्रकारिता करत असताना राजकारण, समाजकारण, अर्थकारण म्हणजे सगळंच असं कोळून प्यालेले असे संपादक पत्रकार आहेत दिलीप खिस्ती. दिलीप खिस्ती, आता मी जास्त प्रस्तावना करत नाही, आपण अर्थातच चर्चा करणार आहोत की ते सगळं स्वर्गीय संतोष देशमुख यांची हत्या, वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, मनोज जरांगे पाटील आणि एकूणच सगळं जे काही राजकारण समाजकारण ढवळून निघालेलं आहे त्या क्रूर हत्येच्या संबंधाने, तर तुमचं सर्वसाधारण काय मत आहे?
नाही, मुळातच आता <clears throat> गेल्या महिनाभरापासून तुम्ही पाहत असाल की हत्येनंतर या प्रकरणाने कसा कसा मोड घेतला, कसं कसं वळण घेतलं. मुळातच स्वर्गीय संतोष देशमुखच्या हत्येचं समर्थन या भूतलावर कोणीही करू शकणार नाही. म्हणजे इतक्या क्रूरपणे त्याला मारणं हे मानवीय दृष्टिकोनातून नक्कीच निषेधार्ह आहे. आम्ही सर्वांनीच, म्हणजे पत्रकार असतील, सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते असतील, राजकीय मंडळी असतील, त्यांनी त्या घटनेचा निषेधच केलेला आहे. मुळातच ही गुंडगिरी बीड जिल्ह्यातच का फोफावली? म्हणजे बाजूला जालना जिल्ह्यातही वाळूपट्टा आहे, बीड जिल्ह्यातही वाळूपट्टा आहे, राख आहे. परळी थर्मल पासून खरा इतिहास याचा सुरू झालाय. अनेक ठिकाणी ते छापूनही आलं, प्रकाशित झालं, पण मुळात कंट्रोल का केलं गेलं नाही? आम्ही स्थानिक वर्तमानपत्रांनीही गेल्या काही दिवसामधून हा प्रश्न विचारला की गुन्हेगारी बीड, समजा माझ्या बीड शहरातली गुन्हेगारी वाढते तर लोकप्रतिनिधी काय करतायत? लोकप्रतिनिधी जबाबदारी नाहीये का की तिथल्या स्थानिक पोलीस यंत्रणेला हा प्रश्न विचारायला पाहिजे की बाबा काय अडचण आहे? तसं परळीत मला वाटतं स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंच्या काळापासून त्याच्यानंतर विचारणारा असं कोणी राहिलं नाही. पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील, त्यांचा तेवढा तो आवाका नसावा किंवा त्यांच्या ते लक्षात आलं नसावं. आता राहिला वाल्मिक कराडचा प्रश्न. वाल्मिक कराड हा गोपीनाथ मुंडेंच्या पासूनच राजकारणात सक्रिय होते, त्यांच्या बरोबर सुरुवातीला होते, नंतर ते धनंजय मुंडेकडे गेले. तोही इतिहास जवळपास महाराष्ट्रातील जनतेला सर्वांना माहीत झालाय. वाल्मिक कराडांना हे थांबा, हे करू नका किंवा हे करा असं सांगणारा मला वाटतं ते परळीत किंवा त्यांच्या आजूबाजूला कोणी नसावा. आणि धनंजय मुंडेंचा एकंदरीत राजकारणाचा वारू जसा आघाडीची सत्ता आल्यानंतर जोरात सुरू झाला, तो अश्वमेध कोणी थांबायला तयार नव्हतं. पंकजा मुंडेंचा पराभव आणि एकंदरीत जिल्ह्यातील राजकीय परिस्थिती हे पाहता धनंजय मुंडेंचं नेतृत्व बहरून आलं होतं. अर्थात जिल्ह्यामध्ये त्यांनी कामही केली, त्यांनी संघटनही केलं, परंतु गेल्या लोकसभा निवडणुकीत खऱ्या अर्थाने ह्या बीड जिल्ह्याला पूर्वीपासून लागलेले शापाची ठिणगी पडली. मराठा वंजारावाद हा शहरा म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेला जातो. तसा तो स्थानिक पातळीवर कुठं दिसत नाही, परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये केज तालुक्यात आणि विशेषतः परळी तालुक्यात हा संघर्ष अगदी प्रामुख्याने होताच, तो कोणी टाळू शकणार नाही. मग त्यात मनोज जरांगेंचं मराठा आंदोलन आलं. मनोज जरांगेंनी लोकसभेमध्ये जो झटका दाखवला, त्यानंतर म्हणजे केवळ वंजाराच नाही तर ओबीसी फॅक्टरची जी महाराष्ट्रात चर्चा झाली आणि ती आपल्याला विधानसभेत दिसलीही, तो ओबीसी फॅक्टर बीडमध्ये मात्र <clears throat> लोकसभेला झोपलेला असताना विधानसभेत जागा झाला. आता राजकारणामध्ये कोण कोणाबरोबर कोण कोणाचा आहे हे सांगणं आजच्या परिस्थितीत अवघड आहे. म्हणजे आता तुम्ही पाहत असताल की लोकसभेला कोणत्याही पक्षातून कोणत्याही पक्षात गेलं तर लगेच उमेदवारी भेटत होती. पूर्वी असं होत नव्हतं. म्हणजे मला चांगलं कळतं की गोपीनाथ मुंडे 95 उपमुख्यमंत्री झाल्यानंतर भाजपामध्ये अनेक मोठे लोक होते, पण त्यांना घेतलं गेलं नाही, प्रवेश दिला गेला नाही. म्हणजे त्या मुंडेंना त्यावेळेस थांबवण्यात आलं होतं. त्या प्रक्रियेत आम्ही देखील होतो. नंतरच्या काळात गोपीनाथ मुंडेंनी भाजपाचा एकंदरीत बेस जो तयार केला त्याला ओबीसी म्हणजे केवळ भटा ब्राह्मणांचा पक्ष म्हणून जे भाजपाला ओळखलं जायचं त्याला ओबीसीचा बेस खऱ्या अर्थाने स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंनी दिला. म्हणजे जे प्रमोद महाजनांना जमलं नाही ते पण दिलं. आता हा विषय वेगळा आहे, परंतु बीड जिल्ह्याच्या एकंदरीत राजकारणामध्ये मराठा लॉबी मोठ्या प्रमाणात सक्रिय असताना पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी <clears throat> विधानसभा निवडणुकीमध्ये जे यश मिळवलं त्यानंतर कदाचित हा संघर्ष थोडा कुठेतरी वाढला असेल.
नाही, हे बघा दिलीपराव, हे साधारण तुम्ही जे आता काही कॅनव्हास जो मांडलेला आहे सगळा, तर त्याच्यावरचा मुख्य तो चेहरा आहे तो धनंजय मुंडे यांचा या क्षणाला.
परंतु दुसरी बाजू
आता धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड या दोघांचे जे काही यांची जी केमिस्ट्री आहे त्या केमिस्ट्रीचा परिणाम म्हणून हे प्रकरण घडलेलं आहे. म्हणजे वाल्मिक कराड यांना जे काही राजाश्रय मिळाला आणि त्यांचा जो मूळ स्वभाव जो आहे ते ज्या मातीतून अगदी ते छोटा बिंदूपासून ते अगदी बादशाह झालेले आहेत आणि हे बादशाह होण्यामध्ये हे मुंडे घराण्याने त्यांना दिलेला आश्रय हे एक प्रमुख कारण आहे.
बरोबर आहे.
म्हणजे आता बघा त्यांच्यावर टीका होत आहे सध्या की ते प्रतिपालकमंत्री म्हणून काम करायचे, म्हणजे जिल्हा प्रशासन आहे, पोलीस दल आहे, सार्वजनिक बांधकाम खातं आहे, वेगवेगळ्या सगळं त्याच्यावर त्यांचा एक हाती अंमल असा तो राहिलेला आहे. आणि मग हे जे खून जे झालेले, म्हणजे आता सुरेश धस जे नावं घेतात आहे संगीता, ते संगीत डिगोळे, अमुक दमुक फड आणि त्याच्यानंतर आता हे ते ती यादीच वाचून दाखवतात आहे. मग हे सगळं घडत असताना धनंजय मुंडे यांना कळत नव्हतं का की आपण हे यांना आवरलं पाहिजे, किंवा त्यांना काय माहितीच नव्हतं का याबद्दल?
नाही नाही, मी तेच सांगत होतो की हा जो पूर्व कॅनव्हास उभा केला गेला त्याच्यामध्ये धनंजय मुंडे स्वतःला असं नेतृत्व पुढे कसं आलं आणि मग त्यातून खाली जे त्यांच्या नेतृत्वासाठी तयार करण्यासाठी जे लोक झटले त्यात वाल्मिक कराडांचा मोठा सहभाग होता. म्हणजे इव्हेंट जे असतील धनंजय मुंडेंचे, ते पॉलिटिकल असो, कल्चरल असो किंवा इतर असो, त्याच्यामध्ये वाल्मिक कराड म्हणजे त्यांना असं विचारणारं कोणीच नव्हतं वाल्मिक कराडाला की पैसे किती लागतात, कुठून आणायचे, काय आणायचे. आणि परळी थर्मलमधली निघणारी राख, त्याच्या निविदा, त्याच्या माध्यमातून गोळा होणारा पैसा आणि त्याच्यामुळं निर्माण झालेली गुंडगिरी, हे सर्व वाल्मिक कराड स्वतः अगदी हाताळायचे. ते धनंजय मुंडेपर्यंत काही येऊ देत नव्हते. मध्यंतरी परळीमध्ये अनेक जे प्रकार घडले, जे आता सुरेश धस सध्या आरोप करतायत किंवा अंजली दमानिया यांनी ते ज्यांनी सांगितलं, हे सगळं खरं आहे की पालकमंत्री ज्यावेळेस धनंजय मुंडे होते तेव्हा जिल्हा प्रशासनात वाल्मिक कराडच निर्णय घ्यायचे. ते जिल्हाधिकारी कार्यालयात त्यांना मुक्त संचार होता, पोलीस अधीक्षक कार्यालयात त्यांना मुक्त संचार होता. आम्हीही त्यावेळेस ब्युरोक्रॅट्समध्ये जी नोकरशाही आहे, जे अधिकारी आहेत, त्यांना असा प्रश्न विचारायचो की बाबा तुम्ही स्वतः पुरते काहीतरी निर्णय घेणार आहेत की नाहीत? जे बीडमध्ये मारामाऱ्या झाल्या की त्यांचा
नाही, आता हे बघा, हे तर आहेच आहे. आता मला हे आपण थेट या मूळ याच्यावर येऊ, देशमुखांची जी हत्या, ते क्रूर हत्या. आता याचे दोन समांतर गुन्हे आहेत. म्हणजे आता तिसरा तो ॲट्रॉसिटीचा आहे, त्याच्यावर जर लगेच कारवाई झाली असते तर पुढे काही घटना घडली नसती. म्हणजे 6 डिसेंबरला ते झालं, 11 डिसेंबरला देखील ते गुन्हा नोंद झाला, खंडणीचा गुन्हा नोंद झाला. मला तुम्हाला एक प्रश्न असा विचारायचा आहे की 28 मे 2024ला त्या आवादा कंपनीच्या संदीप केदू शिंदे या व्यक्तीने केजला पोलीस ठाण्यामध्ये अर्ज केला होता की माझं अपहरण केलं होतं वाल्मिक कराड यांनी आणि मला खंडणी मागितली होती. मग ते शिवाजी थोपटे त्यांचे अजून एक कर्मचारी, त्यांचं एक त्यांनी नाव घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. मग आता विष्णू चाटेने सगळं ते कबुली जबाबात सांगितलेलं आहे की मी बोलणं करून दिलं होतं आणि वाल्मिक कराड असं म्हटला की सुदर्शन घुलेने जे तुम्हाला सांगितलेले त्याप्रमाणे तुम्ही ते 2 कोटी रुपये द्या, नाही तर सर्व प्रकारचं काम बंद करून टाका, नाही तर तुमचं काही खरं नाही, अशा पद्धतीचं ते वक्तव्य आहे.
बरोबर आहे.
मला सांगा, 28 मेला हे होत आहे, केज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल होतोय, तरी धनंजय मुंडे यांना ते कसं कळत नाही? म्हणजे पोलीस अधीक्षक काय करत होता, तो पोलीस निरीक्षक काय करत होता? मग एवढा मोठा या बरं त्या दोघांनी पोलीस SP लाही माहिती, PI लाही माहिती की बा वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचं काय नातं आहे, कशा प्रकारचं सख्य आहे, आणि मग त्यांच्या विरोधात आम्ही तो खंडणीचा म्हणजे हे असा गुन्हा दाखल करून घेतलेला आहे, तर त्यांनी धनंजय मुंडे यांच्या कानावर टाकलेलं नव्हतं का, नसावं का? काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, मुळातच ज्या दिवशी 28 मेला त्याची तक्रार दिली गेली तर त्या कंपनीच्या अधिकाऱ्यांनाच पोलीस प्रशासनात दरडावलं होतं, अशी ही चर्चा त्यावेळी होती. आता वाल्मिक कराडांच्या विरोधात कारवाई करायची कशी, कारण ते धनंजय मुंडेंचे म्हणजे धनंजय मुंडेंचे शाडो आहेत. मग ती तक्रार नुसती ठेवून घेतली गेली, रजिस्टर्ड केलीच नाही. त्याच्यानंतरही त्या विंडमिल मधल्या ऑफिसमध्ये जे मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाला त्या दिवशी जरी पोलिसांनी थोडी दखल घेतली असती तर मला वाटतं हे पुढचं प्रकरण टळलं असतं सगळं. एकंदरीत जी हत्या झाली किंवा जे क्रूरपणे त्याला मारण्यात आलं, मुळातच ही जी म्हणजे केज परिसरात हे जे विंडमिलच्या किंवा इतर धंद्यामध्ये जे गँग तयार झालेले आहेत त्या सगळ्यांचं म्हणजे सगळ्यावर नियंत्रण वाल्मिक कराडांचं होतं. आता हे सिद्ध झालंय, म्हणजे हे नव्याने कोणी सांगायची गरज नाही.
नाही, हे बघा, रिमांड ज्या वेळेला पोलीस कोठडी मिळावी 14 दिवसांची म्हणून CIDने केस सत्र न्यायालयामध्ये ते दाखल केलं रिमांड नोट. त्या रिमांड नोटमध्ये काय म्हटलेलं आहे की 28 मेला ते अशी अशी घटना घडलेली आहे आणि त्याची तोंडी तक्रार तिथं केलेली आहे. म्हणजे तुम्ही म्हणता ते तसं दाखल करून नाही घेण्यात आलं, बरोबर?
हा, हेच बरोबर आहे.
हे झालेलं आहे.
मुळात पोलिसांनी वाल्मिक कराडाविरुद्ध कारवाई करायची कशी असा प्रश्न उलट पोलीस यंत्रणा ही
हा, मग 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 मला सांगा, SP किंवा PI ने धनंजय मुंडे यांच्या कानावर टाकला असणार की नाही ते? किंवा वाल्मिक कराड विरुद्ध आमच्याकडे असा गंभीर गुन्हा म्हणजे हे आलेलं आहे, आम्ही काय करावं असं विचारलं असणार की नाही?
निश्चितच टाकणारच असणार. हो, बरोबर आहे. सांगणार म्हणजे निश्चितच सांगितलं असेल, म्हणजे डायरेक्ट रित्या सांगितलं
मग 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 धनंजय मुंडे यांची जबाबदारी येते का नाही याच्यामध्ये?
प्रश्नच नाही. आमचंही तेच म्हणणं आहे ना, धनंजय मुंडेंना कुठेही त्यांना थांबवता आलं नाही किंवा थांबवलं गेलं नाही, म्हणूनच हा सगळा पुढं त्याचा वारू वाढत गेला आणि त्याचा परिणाम इतक्या म्हणजे दुष्कृत्यापर्यंत पोहोचला. अधिकाऱ्यांना पैसे मागणे, खंडणी मागणे हे काही नवीन प्रकार नाही आहेत बीड जिल्ह्यामध्ये. वाळू धंद्यामध्ये सातत्याने सुरू आहे.
बरं, मे मध्ये ते झालं, पुन्हा 29/11ला म्हणजे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी सभागृहामध्ये सांगितलेलं आहे, त्या रिमांड नोटमध्ये देखील म्हटलेलं आहे, 29/11ला देखील झालेलं आहे. मग तेव्हाही धनंजय मुंडे यांना माहिती नव्हतं?
धनंजय मुंडेंना बीड जिल्ह्यामध्ये म्हणजे पालकमंत्री असताना आमचा अनुभव होता की जिल्हा परिषदमध्ये, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये किंवा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये, इतर कुठेही कोणतंही नवीन पत्र आलं किंवा कोणीही काही काम घेऊन आलं तर 2 मिनिटात फोन जात होता. म्हणजे जिल्ह्यामध्ये टाचणी जरी पडली तरी पालकमंत्री म्हणून त्यांना सगळं माहीत व्हायचं. मग एवढे गुन्हे दाखल होतात तर त्यांना नक्कीच माहीत होत असणार. परंतु मी मगाशी म्हणल्याप्रमाणे धनंजय मुंडेंनी ज्या पुढाकाराने किंवा ज्या अधिकाराने पोलीस प्रशासनाला किंवा वाल्मिक कराडांना सांगायला पाहिजे होतं ते सांगितलं गेलं नाही. कारण राजकारणामागे जे अर्थकारण लपलेलं होतं हे सगळं इथूनच त्याला सुरुवात झाली होती आणि कदाचित त्याच्यामुळे धनंजय मुंडेंनी त्याबद्दल मौन पाळलं असावं.
आता 29/11 जे मी उल्लेख करतो, 29/11 ते विष्णू चाटेंनी बोलणं करून दिलं वाल्मिकी कराड आणि त्या कंपनीच्या अधिकाऱ्यांशी.
म्हणजे त्यावेळी वाल्मिक कराडांना थांबवायचं कसं?
मग आता एवढं होत असताना, आणि तो तालुक्याचा अध्यक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा विष्णू चाटे, धनंजय मुंडे हे नेते आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे.
हो बरोबर. हो,
मग त्यांनी एवढं मोठं वाल्मिक कराड हे काम करत आहेत हे त्यांना सांगितलेलं नसावं का? बरं ठीक आहे, आता वाल्मिक कराडच्या दहशतीमुळं म्हणा किंवा तो विष्णू चाटे देखील त्या सगळ्या गुन्हेगार आहेच आहे, तो त्याचा एक तो भाग आहे, त्याच्यामुळे तो कशाला जाऊन सांगेल धनंजय मुंडेंना की आम्ही असं कुटाने करतोय म्हणून, ते तिथपर्यंत आपण समजू शकतो. परंतु पोलीस अधिकारी हे धनंजय मुंडे यांना सांगत नव्हते का, हा एक प्रश्न आहे. धनंजय मुंडे मग ते ऐकून ते दुर्लक्ष करत होते का? आणि तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे 2 मिनिटांमध्ये त्यांना सगळं कळायचं, इत्यंभूत बातमी कुठं काय झालेलं आहे, साधा लवंगी फटाका फुटला की धनंजय मुंडे यांना कळणार, असं तुमचं बोलण्याचा अर्थ आहे. मग आता एवढं कमरेला एक पिस्तूल, हातामध्ये गावठी, हे ते सगळं धमक्या, अपहरण, खून, मारामाऱ्या, आणि करतंय कोण? वाल्मिक कराड करतात, की जे गणेशोत्सव काळामध्ये त्यांच्याबरोबर मग कुणाला आणायचंय, सेलिब्रिटी कोणता आणायचंय, काय करायचंय, सगळं नियोजन. अगदी रॅलीच्या मध्ये जर डीजे खराब झाला तर ते दुरुस्त करण्याची कला देखील वाल्मिकी कराड यांच्यामध्ये आहे. मग असे हे जर चांगले गुण पण आहेत इव्हेंट मॅनेजर म्हणून, पण जे हे जे भलते सलते जे अवगुण जे आहेत ते धनंजय मुंडे यांनी का रोखले नाही असा माझा प्रश्न आहे. पत्रकार तिथले स्थानिक तुम्ही संपादक म्हणून तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे त्यांनी का सहन केलं ते?
नाही, त्याच्यात दोन बाजू आहेत. आता तुम्ही मागाशी म्हणल्याप्रमाणे काही गोष्टी धनंजय मुंडेपर्यंत जातही नव्हत्या किंवा पोहोचल्या जात नव्हत्या, त्या वाल्मिक कराडच्या पातळीपर्यंतच. अगदी जबाबदारीने सांगतो की बदल्याचे विषय असतील किंवा दुसरे काही निविदांचे टेंडरचे विषय असतील, ते सुद्धा खालच्या खालीच वाल्मिक कराड फायनल करायचे, केवळ हिशोब देणे. आता धनंजय मुंडेंनी त्यांना सगळी माहिती धनंजय मुंडेंना असावी नाही असं म्हणजे जर म्हणलं तर ते अतिशयोक्ती ठरत, परंतु डोळेझाकपणा करून त्याच्यामधून अर्थकारण साध्य करायचं असं कदाचित ते, आणि आता ते स्पष्ट होऊ लागलं.
आणि मग तो डोळेझाकपणा जो आहे, तो डोळेझाकपणा जो आहे, हे राजकीय जे काही घमासान सध्या सुरू आहे, सुरेश धस आहेत, प्रकाश सोळुंके आहेत, संदीप क्षीरसागर आहेत, तर ते डोळेझाक केल्यामुळे ते त्यांना आयतं ते हे मिळालेलं आहे त्यांना की धनंजय मुंडे यांना आता मंत्रिमंडळातून राहू नये असंच म्हणायचं आहे ना.
हो ना, म्हणजे सुरेश धस जो आरोप करतायत किंवा प्रकाश दादा जो आरोप करतायत त्यात तथ्य एवढंच आहे की पालकमंत्री असताना धनंजय मुंडेंनी ज्या काही गोष्टी यांच्याबरोबर शेअर करायला पाहिजे होत्या लोकप्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून, त्या त्यांनी केल्या नाहीत, त्या वाल्मिक कराडांनी केल्या.
बरोबर.
डीपीसीचा निधी असेल किंवा इतर निधी असेल तर वाल्मिक कराड अंतिम करायचा, आणि ते करताना तो म्हणजे त्यांच्याकडून यांचा अवमान झाला. म्हणजे संदीप क्षीरसागर तर म्हणजे दुसऱ्या पक्षाचे आहेत, परंतु त्यांना मागच्या वेळेस जी वागणूक मिळाली त्याच्यामुळे ते चिडलेले आहेत. सुरेश धसांचाही तसंच आहे.
हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत एकंदरीत सगळं एकत्र आल्यामुळे हे सगळेजण त्यांच्या अंगावर गेले आणि त्याचा परिणाम आता थेट धनंजय मुंडेंच्या एकंदरीत राजकीय कारकिर्दीपर्यंत जाऊन पोहोचला. अर्थात धनंजय मुंडेंच्या या चुका आहेत का, तर 100% धनंजय मुंडेंच्याच या चुका आहेत. त्यांनी या सगळ्याच प्रकाराकडं डोळेझाक केली आणि वाल्मिक कराडांना रोखण्याचा प्रयत्न केला नाही. तुम्हाला मागाशी पण म्हणलं, तुमच्या बोलण्यातून ते आलं की इतर इव्हेंट मॅनेजमेंट जोरात करायचे, त्याच्यामध्ये सक्सेस व्हायचं का, त्याच्यामुळे दुसरी बाजू कदाचित धनंजय मुंडे डोळेझाक करीत असतील असंही आता सध्या जिल्ह्यात आहे. परंतु आता तसं हे हत्या घडल्यानंतर म्हणजे वाल्मिक कराडांची दादागिरी परळीपुरती मर्यादित होती, आता ती केज अंबाजोगाई आणि परळी पट्ट्यातही ती वाढली हे स्पष्ट झालं नंतर जिल्ह्यामध्ये.
हा, ते आमदार नमिता मुंदडा बोलल्याच ना सभागृहामध्ये.
हो, बोलल्यातच ना. म्हणजे भाजपाचे म्हणून जे आमदार आहेत दोघ जण आहे, सुरेश धस तर समजा ते याच्यातच आहे, पण नमिता मुंदडा सुद्धा बोलल्या. आणि हे जे विष्णू चाटे, सुदर्शन घुले यांची जे नाव, कृष्णा आंधळे किंवा हे जे नाव येतात, हे विंडमिलचेच नाही तर इतर धंद्यातही त्यांच्या म्हणजे मक्तेदारी होतीच.
नाही, हे बघा, हे बघा, हे बघा, हे जे काय प्रकरण घडलेलं आहे हे अर्थकारण आहे, मग त्याच्या समाजकारण, जातीयवाद आहे, मग पुन्हा राजकारण आहे.
चंदन चोरीचे जे प्रकार आहेत.
याला ते ज्या ह्या क्षेत्रामध्ये जे गुन्हे करतात यांना कुठलाही पक्ष किंवा जात असं काही लावता येत नाही, बरोबर? ती प्रवृत्तीच आहे.
बरोबर, प्रवृत्ती
ती प्रवृत्ती तुम्ही किती सहन करायची याला काही मर्यादा पाहिजे, आणि ती मर्यादा धनंजय मुंडे यांनी पाळलेली नाही असं तुमच्या बोलण्यातून दिसतंय, बरोबर?
100%.
आता बरं, आता एकटे धनंजय मुंडे जबाबदार आहेत का यांना असं वाढवायला, असं पण म्हणता येणार नाहीये.
नाही,
बाकीचे जे काही मोर्चामध्ये किंवा ते जे नावं घेतात ते सगळे धस असतील, सोळुंके असतील, क्षीरसागर असतील, यांच्याही विरुद्ध वगैरे त्यांचे बरेच, कोणाचं रिव्हॉल्वर आलंय, कोणाचं काय आलंय, कोणाचं देवस्थान घोटाळा आलाय, अमुक घोटाळा आलाय, हे आलंय, ते आलंय, म्हणजे सब घोडे 12% असंच म्हणावं लागेल, बरोबर आहे की नाही?
आहे ना, आहे ना, आहे ना. त्याच्यापेक्षा म्हणजे सब गोडे 12% आहेत. आता आष्टी तालुक्यातही विंडमिलचे याच्या अगोदर मोठ्या प्रमाणात घटना घडलेल्या आहेत त्या, म्हणजे त्याच्यानंतर आता थोडंसं शांत आहे आष्टी, पाटोद्यातही घडलेल्या आहेत. आता बीड तालुक्यातही लिंबागणेशमध्ये विंडमिलच्या दादागिरीमुळे शेतकऱ्यांच्या मध्ये खूप मोठ्या प्रमाणात बातम्या आल्या. तिथे स्वतः संदीप क्षीरसागर गेले होते, पोलीस प्रशासनही गेलं होतं. म्हणजे स्थानिक गुंडांना किंवा स्थानिक राज्य पक्षाच्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन तिथं विंडमिल प्रस्ताव म्हणजे विंडमिलचं उभारणी करायची आणि शेतकऱ्यांना दबाव घेऊन त्यांच्या जमिनी त्या त्या पॉइंटला हे करायच्या. हा प्रकार सर्रास चालूच आहे. हा ओपन म्हणजे डोंगर माळ रानावर किंवा डोंगर माथ्यावर जर उभारायचे असेल तर तिथं फार प्रश्न येत नाही, पण जिथं शेतकऱ्यांच्या शेतीचा प्रश्न येतो, एखाद्या शेतकऱ्याने विरोध केला तर त्याला दाब दडप करून किंवा पैसे देऊन त्याची जमीन घ्यायची आणि त्याच्यावर विंडमिल उभा करायची. हा प्रकार काही बीड जिल्ह्यात नाव नाही, म्हणजे बीड जिल्ह्यातच नाही तर सोलापूर असेल, किंवा इतर जिल्हे असतील, पंढरपूर असेल, ह्या भागातही हा प्रकार घडलेलाच आहे.
अहो बरं दिलीपराव, तुम्ही जे आता जे सांगताय ना ते अगदी अचूक विश्लेषण करताय.
परंतु बीड जिल्ह्यामध्ये जास्त.
तुम्हाला एका वाक्यामध्ये सांगतो मी. आता बघा की जे वाळू पट्टे आहेत ते काय महाराष्ट्रात काय फक्त बीड आणि परळी आणि इकडं तिकडंच होतंय का? सिंदफणा नामू गोदावरी पात्र आणि इकडं तिकडं, हे महाराष्ट्रात सगळीकडे होतंय. हे वाळू माफिया सगळीकडे आहेत, लँड माफिया सगळीकडे आहेत, सगळ्या प्रकारचे. म्हणून धनंजय मुंडे ते वाक्य बोलून गेले अगदी सुरुवातीला पहिल्यांदा की काय अपहरण वगैरे काय आमच्या जिल्ह्यातच घडतंय का, ते सगळीकडे घडतंय. मग तेच आहे ना, त्या प्रवृत्तीच्या विरुद्ध आता लोकांचा संताप व्यक्त व्हायला लागला. आणि निमित्त हे संतोष देशमुख यांचं जे म्हणजे त्यांची जी हत्या झाली त्यामुळे हे या विषयाला तोंड फुटलेलं आहे.
बरोबर.
आणि पत्रकार म्हणून आपण चर्चा करतोय याच्यामध्ये. आता मला तुम्हाला एक अजून मुद्दा असा विचारायचा आहे नवीन, म्हणजे मुद्दा तो घडलेला आहे, नवीन मुद्दा म्हणजे आपण चर्चेमधला नवीन मुद्दा, की आता जी निवडणूक झाली विधानसभेची त्याच्यामध्ये उत्तम जानकर यांनी आक्षेप घेतलेला आहे, बरोबर. त्याच्यानंतर सुरेश धस यांनी सांगितलेले की 330 काय मतदान केंद्र होते परळीमध्ये, त्याच्यातल्या 230 ठिकाणी काय गोंधळ घातलेला आहे. आणि मग ते कोण मकरंद जाधव यांना मारहाण केलेली आहे वगैरे, ते सगळे जे व्हिडिओ आलेले आहेत, अनेक गावांमध्ये, अनेक ठिकाणी, अनेक वस्त्यांवर, तांड्यावर लोकांना मतदानाला बाहेरच पडू दिलं गेलेलं नाही. तर म्हणजे ही भ्रष्ट निवडणूक झाली का परळीची?
बरोबर आहे. बरोबर. आम्ही नाही, आता त्याच्यामध्ये काय दोन प्रकार आहेत की ह्यांचा आरोप किंवा त्यांनी असं मीडियासमोर बोलणं ठीक आहे, परंतु त्यांनी पुराव्यानुसार अशी काही तक्रार जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे किंवा निवडणूक आयोगाकडे केलेली नाही. आम्ही त्याचीही चौकशी केली आणि त्याच्यानंतर म्हणजे त्यांनी आरोप केल्यानंतर विशेषतः थेट राज्य निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी संबंधित आमच्या जिल्हाधिकाऱ्यांना आणि त्या त्या आरोंना ती माहिती घेऊन परत त्याच्यामध्ये काय आहे की सगळे CCTV होते. प्रत्येक केंद्रावर जिथं जिथं सेन्सिटिव्ह मतदान केंद्र आहेत तिथं CCTV होते. त्या CCTVचं फुटेज दाखवण्यात आलं आणि ते देवेंद्र फडणवीसांनी सभागृहात सांगितलं की एकंदरीत मतदानाचा वाढलेला टक्का आणि शेवटच्या काही वेळात झालेलं मतदान हे म्हणजे एकंदरीत राज्याचा प्रश्न त्यांनी मांडला.
नाही, ते ते तर ते जनरल, ते अजून <laughs> ते तर अजून वेगळंच आहे.
पण परळीमध्ये
मला हे हे आता समजा तुमचं ते कुठला घाटनांदूर आहे, तिथं ते काय CCTV ते फोडूनच टाकले होते आणि ते मारहाण झाल्याचे त्या फड किंवा कोण जे आहेत ते सगळे वाल्मिक कराडचे लोक.
माधव जाधव यांनाही त्या म्हणजे जे आघाडीचे कार्यकर्ते होते माधव जाधवनाही मारहाण झाली त्यावेळेस आणि त्याच्यामुळं त्या तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी चिडून मतदान केंद्र फोडलं होतं, तातडीनं उभा केलं.
हा, माधव, मकरंद माधव. हा.
बोगस मतदान किंवा मतदान केंद्र ताब्यात घेऊन मतदान करणे ह्या तक्रारी केल्या गेल्या, परंतु आपल्याला म्हणजे आपण मीडियात काम करणाऱ्या लोकांना किंवा एकंदरीत प्रशासनाला जो पुरावा लागतो तो पुरावा कुठं सादर केलेला गेलेला नाहीये. त्याच्यामुळे ते केलं असलं तरी ते त्यांना लखलाभ असा भाग असावा. लोकसभेतही चर्चा होती, परंतु लोकसभेत पंकजा मुंडे पराभूत झाल्या. आता त्या त्या विधानसभा मतदारसंघामध्ये त्या त्या स्थानिक पक्षाच्या म्हणजे सत्ताधारी असतील किंवा विरोधी पक्षातील असतील, आपापले याचे कार्यकर्ते प्रयत्न करतातच की आपल्या नेत्याला जास्तीत जास्त मतदान कसं व्हावं. आणि एखाद्या ग्रामीण भागामध्ये दळणवळणाचा मार्ग जिथं खडतर आहे आणि साधारणतः तिकडे कोणाचं दुर्लक्ष होणार म्हणजे दुर्लक्ष होईल अशा ठिकाणी हे प्रकार सर्रास होतात. हे काही नवीन नाहीत पत्रकार म्हणून आपल्याला, परंतु त्याची चर्चा मात्र माध्यमांसमोर खूप केली जाते, परंतु प्रत्यक्ष पुरावा काही दिला जात नाही. म्हणजे इथं उमेदवार जे होते धनंजय मुंडेंच्या विरोधात राजसाहेब देशमुख, त्यांनी देखील असा काही कुठं ठोस पुराव्यासह तक्रार केलेली नाही. याचिका दाखल केली, उद्या कोर्टात त्यांना पुरावेच दाखल करावे लागणार आहेत. त्यामुळे त्या प्रकरणात फार काही असं हाती लागेल असं वाटत नाही.
आता पंकजा मुंडेंचं तुम्ही केलं लोकसभेमधलं, आता ह्या वाल्मिक कराड आणि एकूणच हे सगळ्याची घटना घडलेली आहे. पंकजा मुंडे त्या दसरा मेळाव्यात त्या बोलल्या होत्या की वाल्मिकी कराड आणि वाल्मिक कराड शिवाय पानही हलत नाही धनुभाऊचं, असं ते काही बोलल्या होत्या ते. मग आता त्यांची जी अडचण झालेली पंकजा मुंडे, तर ती म्हणजे त्यांची काय नेमकी म्हणजे त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही पंकजा मुंडेंबद्दल?
नाही, मुळातच आता काय आहे की सध्या ते दोघं बहीण भाऊ एक झालेत. ते दोघं बहीण भाऊ विरोधात असते तर पंकजा मुंडेंची ही अडचण झाली नसती. अर्थात वाल्मिक कराड खऱ्या अर्थाने सुरुवातीपासून गोपीनाथ मुंडेंच्या म्हणजे घरीच काम करत होते, त्यांच्याबरोबर राहत होते. आता पंकजा मुंडेची अडचण अशी की 12 याला ते म्हणजे 12 नोव्हेंबरला त्या परळीला आल्या होत्या. त्याच्यानंतर त्या दुसऱ्याच दिवशी केजलाही जाणार होत्या संतोष देशमुखांच्या पत्नीचं सांत्वन करण्यासाठी, आणि तो भाजपचा बूथ प्रमुख होता तिथला. मग त्यांच्या जाण्या ज्यावेळेस दौरा आला त्यावेळेस स्थानिक पोलीस प्रशासनाने आणि जिल्हा पोलीस प्रशासनाने त्यांना असं सांगितलं की कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होऊ शकतो, आपण भेट टाळली तर बरं होईल. मग ते पंकजा मुंडेंनी पोलिसांना मदत करायच्या दृष्टीने कदाचित तो दौरा टाळला आणि नंतर व्हिडिओ कॉल केला, तो त्यांनी तो मीडियासमोर व्हायरल पण केला. पंकजा मुंडे काय स्ट्रेट फॉरवर्ड पॉलिटिशियन आहे ती. त्यांचं असं एक म्हणजे तोंडात एक आणि पोटात एक असं त्या कदाचित वागत नाहीत आणि त्याच्यामुळे त्यांचं खूप नुकसान पण झालेलं आहे. 5 वर्ष त्या प्रवाहाच्या बाहेर पण राहिलेले आहेत. डिप्लोमॅट पॉलिटिशियन ते अजून तेवढ्या तयार झाल्या नाहीत, त्यामुळे त्यांची ती अडचण झालेलीच आहे. आता ते समर्थनही करता येणार आणि विरोधही करता येणार, परंतु त्यांची भूमिका त्यांनी मीडियासमोर नाशिकला असेल किंवा मुंबईमध्ये असेल स्पष्ट केली की जे हत्या करणारे लोक आहेत त्यांना, ते कोणी असो, त्यांना शिक्षा व्हावी. आता त्यांना ती भूमिका घ्यावी लागणार आहे.
आता तुम्ही म्हणताय की म्हणजे she is a innocent lady politician, बरोबर?
तर ठीक आहे, आता योगायोगाने त्यांच्या हातामध्ये आता पर्यावरण खातं आलेलं आहे आणि ते परळी औष्णिक केंद्र जे आहे त्याच्यामध्ये पर्यावरणाचे जे प्रश्न आहेत, आधी प्रश्न खरं तर त्यांना तो हाती घ्यावा लागणार आहे.
अगदी बरोबर आहे. मुळातच आता म्हणजे म्हणजे मागच्या टर्ममध्ये देवेंद्र फडणवीसांनी जवळपास तिथल्या 9 चिमण्या म्हणजे ज्या राखेच्या याच्यातून उत्पन्न म्हणजे वीज उत्पादन होतं त्या 9 चिमण्या जमीनदोस्त केलेल्या आहेत. आता 3च तिथं चिमण्या म्हणजे ज्यांच्या याच्यातून 3 याच्यातूनच प्रकल्पातूनच वीज निर्मिती होते. कदाचित आता म्हणजे आम्ही तर स्थानिक महावितरणचे जे अधिकारी वगैरे आहेत की बऱ्याच ठिकाणी आता कोरवाडीला सुद्धा जो औष्णिक वीज प्रकल्प होता तिथं आता तो सॅटेलाइट काहीतरी त्यात बदल व्हायला सगळे आता.
आवाज येत नाही तुमचा.
हा, हे बरोबर आहे की ते पर्यावरण खातं त्यांच्याकडे आहे ना. आता पर्यावरण खात्याकडे मला वाटतं बहुतेक फक्त परवानगी आणि प्रदूषण एवढे दोनच विषय येतील.
बरं, बरोबर आहे. बरं, आपली वेळ संपत आलेली आहे. माझा एकदम शेवटचा प्रश्न आहे, अतिशय थोडक्यामध्ये उत्तर द्या. हे बघा की वाल्मिक कराड, नंतर सुदर्शन घुले, विष्णू चाटे, म्हणजे एक जर तो सोडला म्हणजे सुरेश धस यांच्या भाषेत की कोकरू राहिलं फक्त पकडायचं, काय बाकी सगळे पकडले गेलेले आहेत. आणि मग त्यांची चौकशी करणाऱ्या त्या SIT मध्ये स्थानिक पोलीसच आहेत वगैरे, ते बरंच आहे. तुम्हाला असं वाटतंय का अगदी निष्पक्षपणे म्हणजे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी जाहीर केल्याप्रमाणे अतिशय कडक म्हणजे मकोका लावण्यापर्यंत ही गुन्हेगारी सिद्ध होईल, म्हणजे हत्या आणि खंडणी, म्हणजे का त्याच्यात पुन्हा काही दाब दबाव किंवा राजकीय किंवा असं काही त्याला पोलीस अधिकाऱ्यांना काही सांगितलं जात असेल का? तुम्हाला काय वाटतंय ते सांग.
नाही नाही, असा प्रकार होणार नाही. आणि आता सध्याच्या एकंदरीत परिस्थितीमध्ये असं कोणी सांगण्याची हिंमत करेल असं मला वाटत नाही. कारण देवेंद्र फडणवीसांनी जी भूमिका घेतलेली आहे आणि तेलीसारखे म्हणजे तेलींचं जर आपणही रेकॉर्ड पाहिलं, पत्रकार म्हणून तपासलं आणि स्थानिक माहिती जर घेतली तर ते नक्कीच नॉन करप्ट आणि चांगले कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत. त्याच्यामुळे आम्हाला वाटत नाही की म्हणजे तेली एकटेच नाहीत आणि बीड जिल्ह्यातले जे काही 2-3 अधिकारी त्यांनी त्या SIT मध्ये किंवा CID बरोबर आहेत त्यांनी पण चांगलंच काम केलेलं आहे आतापर्यंत. बाकी पोलीस दल म्हणलं की भ्रष्टाचार हा जो प्रकार आहे तो काही अधिकाऱ्यांना लागू पडत नाही आणि मला वाटतं याच्यात असं काही होणार नाही. आणि मकोका लावण्यापर्यंत आणि मकोकाचं चार्जशीट न्यायालयात दाखल होईपर्यंत मला वाटतं तेवढ्याच स्ट्रॉंगली पोलीस ते करतील याचा म्हणजे विश्वास तर सगळ्यांनीच बाळगायला पाहिजे. आम्हालाही पत्रकार म्हणून नक्कीच विश्वास आहे, कारण त्याच्यामध्ये आता एवढं प्रकरण गरम असताना असं काही होईल, कारण बाकीच्यांचं सगळ्यांचं लक्ष राहणार आहे. सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, अंजली दमानिया असतील, प्रकाश सोळंके असतील, हे सगळे लक्ष ठेवून असणार. त्याच्यामुळे पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांनी हे चांगलं लक्षात घेतलेलं आहे. आतापर्यंत जो तपास झाला तो तेवढ्या म्हणजे चांगल्या पद्धतीनंच तपास झाला. ते आता पोलीस CID असतील किंवा आमची LCB असेल स्थानिक, त्या घटनेच्या मुळाशी पोहोचलेले आहेत. आता ते डिस्क्लोज करीत नाही आहेत काही काही गोष्टी, परंतु मूळ याच्यापर्यंत गेलेले आहेत. CDR असतील, काही व्हिडिओज असतील, काही मोबाईल असतील, त्यांनी जप्त करून सायबर ब्रँचकडून म्हणा किंवा इतर गोष्टीकडून त्यांनी ते बऱ्यापैकी हस्तगत केलेले आहे असं मला वाटतं.
त्याला एक दिलीपराव, तुम्ही अतिशय तटस्थपणे व्यवस्थित सगळा खुलासा केलेला आहे, राजकीय चित्र उभं केलेलं आहे आणि आता तुमच्यासारख्या संपादकांनी आता सामाजिक चिंतन करायची वेळ आलेली आहे बीड जिल्ह्यामध्ये आणि तुम्ही ते चांगल्या प्रकारे करताय हे आपल्या मुलाखतीमधून दिसून आलेलं आहे. तर धन्यवाद, आपण AM 2032 live साठी मुलाखत दिलेली आहे आणि माझी दर्शकांना विनंती की चॅनल अवश्य सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार, धन्यवाद.